नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. एक छोटासा मिनी ब्लॉग बनवतोय. तर तुम्ही बघू शकता, काल जी मी ज्वारी दाखवली ती आमची इकडे पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे एकदम बारीक होती. आम्ही पेरली आहे संगतीच ही आणि ती पण. पण ही बघू शकता, ही माझ्या कमरेला जवळजवळ लागते, ती गुडघ्याला पण लागत नव्हती. इकडे पाण्याची व्यवस्था आहे आणि हे रान आम्ही वळून घेतलेलं आहे. म्हणून तुम्ही बघू शकता जिथे दगडा आहेत, दगडाचे रानात काय आलेली नाही. आणि जिकडे माती आणि चांगलं रान आहे तिकडे आली आहे बऱ्यापैकी. इकडे पण बघू शकता, तिथे दगड आहे तिकडे आली नाही. आणि ही पिवळी जी दिसते तिथे पाणी जास्त झाल्यामुळे पिवळी पडते, कारण आम्ही इकडे पाणी द्यायचं म्हणलं तर तिथून तिथेच पाईप घेतो. आणि बघू शकता रोज सकाळी वडील येतात आमचे. तिकडे पण आमचंच रान आहे, तर ते पडीक आहे, वर खाली असल्यामुळे ते वडून घेता आलं नाही. आणि हे जे बाबळीचं झाड दिसते, काट्याचं झाड, इथपर्यंत आमचं रान आहे. इथपर्यंत ज्वारी केलेली आहे तिकडे. आणि त्या झाडाखाली वडील बसले, आराम करतायत. जे एवढं हिरवं दिसतंय ती आमची म्हणजे दाखवतोय त्या झाडापर्यंत इकडे हिरवं जेवढं दिसतंय ते हे आमचंच रान आहे. या झाडाखाली हिरा बांधलेलं आहे, तिथे आपलं चरायचं चालू आहे. तर तुमचे वडील पण मुंबईलाच होते आधी कामाला, त्यामुळे त्यांना काही एवढं जास्त रान हे करता आलं नाही. आता जसं वेळ मिळेल तसं ते वडून नाही तर आधी सगळे इकडे दगडीच होती, तरी भरपूर केलेलं आहे. त्यांना इथं शिफ्ट होऊन मला वाटतं जवळजवळ आम्हाला सगळ्यांना शिफ्ट होऊन इकडे जवळजवळ 7-10 वर्ष झाले असतील. जे तिथे खांब दिसतोय तिथे आमची विहीर आहे. आणि इकडे पावसाचा किंवा उन्हाचा निवारा काहीच नाहीये, त्यामुळे आता आमचं इथे चाललेलं आहे शेड बांधायचं. तर व्हिडिओ बंद झाला होता, माहित नाही केव्हा. परत तुम्हाला विहीर दाखवतोय. बघू शकता ही विहीर आहे आमची. त्या विहिरीचं असं आहे की हे बाजूला ज्यांचं रान आहे, आमच्या शेजारी ज्यांचं रान आहे, आम्ही ते राहत नव्हतो, मुंबईला होतो, तर त्यांचं ते या विहिरीतलं पाणी वापरत होते, कारण आमचे आजी आजोबा इकडे करत होते. आजी आजोबांना जेवढा होत होतं मला वाटतं त्यांना तेवढं रान असल्यामुळे तशी आमची वाटणी इथे झालेली आधीच. आणि त्याचं असं होतं की वाटणी झाल्यानंतर आमची जमीन जेवढी होते तेवढी आजी आजोबा करत होते आणि चुलते ते त्यांची करत होते. तर त्यांना पण जास्त होत नव्हतं म्हणून ते जास्त इकडे लक्ष देत नव्हतं, इकडे पडीकच होतं. तर बाजूचे शेजारी जे आमचे होते जमिनीचे आमच्या बाजूला, त्यांचं म्हणणं होतं ही जमीन त्यांच्या ही विहीर त्यांच्या जमिनीत येते. नंतर आम्ही इकडे आल्यानंतर मोजणी केल्यानंतर ही विहीर तर आमच्या ह्याच्यात आली झाली, वरून अजून एक 10-15 फूट त्यांच्याकडे जी जमीन निघत होती ती पण आमच्या ह्याच्यात आली. हे परत ही जमीन जी दिसते ही पण तेच इतके दिवस करत होते की आमच्या अंडर आहे म्हणून. तर असं असतं, जमीन पडीक राहिली तर बाजूची माणसं त्रास देतात आणि जमीन पण एकदम नापीक होऊन जाते. त्यात गुरं चालतात, लोकांचे ट्रॅक्टर वगैरे चालतात. बघू शकता इकडे गहू केला, इकडे मका होती ती काढून तिकडे टाकलेली, गहू केलाय. आता आम्ही काय करतो, आमचं तिकडे एक होल आहे, एक बोर घेतलेलं आहे, तिकडे चांगलं पाणी लागलंय. तर आम्ही जेव्हा पण विहीर खाली, आता पावसामुळे तर तिथं आहेच पाणी त्याच्यात, नसलं की मग आम्ही त्या बोरचं पाणी त्या विहिरीमध्ये साचवत राहतो, कारण बोरचं पाणी कंटिन्यू नळ लागलेले असतात म्हणून ते आमचं उन्हाळ्यात पण चालतं, चांगलं पाणी लागलेलं आहे. इकडे इकडे मका केलेली आहे गुरांसाठी. हे पाईप आहेत, आम्हाला भिजवायचं असलं की पाईप जॉईन करायला लागतात. आणि इकडे केलेले घेवडा केलेला आहे इकडे, हा घेवडा आहे आणि तिकडे हरभरा आहे. घेवडा तसा आम्ही पावसाळ्यात करतो, जून महिन्यामध्ये पेरतो, जास्त उत्पन्न येतं. हे आम्ही बी बी व्हावं त्याचं बियासाठी केलेलं आहे. हा घेवडा केला आहे, या बाजूला हरभरा केलेला आहे. बघू शकता भरपूर जण हरभऱ्याची भाजी, नुसती पानाची भाजी पण खातात. आणि वरती पण ही पट्टी पण आमचीच आहे, पण एवढं होत नाही म्हणून करत नाही. हे लिंबाचं जे झाड आहे तिथपर्यंत आमचं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे जे पडीक आहे, हे जे पडीक आहे हे पण आमचंच आहे.
जे आमच्याशी जमिनीसाठी भांडत होते, आज त्यांना शेवटी आमच्या रानातून जावं यावं लागतं. त्यांनी रस्ता बनवला आहे बघा हा. आम्ही तर यूज करत नाही हा, त्यांचं घर तिकडे आहे, त्यांची जमीन तिकडे आहे, तर त्यांनी हा रस्ता बनवलेला आहे. तर माझा सांगायचा उद्देश हेच की जेवढी जमीन तुम्ही पडून ठेवणार तेवढे असे चालून हे करून माणसं बाकीचे यूज करतात. त्यांचं बाईक पण टू व्हीलर पण त्यांची जाते इथून. हे इथपर्यंत आमचंच आहे, हे जे वरती दिसतंय ना ते इथपर्यंत आमचंच आहे. तर बघा, हे तुम्हाला हा व्हिडिओ त्यासाठीच होता की काल व्हिडिओ जो बनवला होता ज्वारीचा, तो आम्ही त्याच्यासाठी बनवला की तिकडे पाणी नाही आहे, इथे ज्वारी कशी येते आणि इथे पाणी आहे. तुम्ही बघू शकता ज्वारी इथून जरी दाखवली तरी किती हिरवीगार दिसते. बघ, आता काही दिवसांनी इथे गहू येईल, इथे मका. तर चला मित्रांनो, धन्यवाद. मोठा जास्त व्हिडिओ बनवायला नाही. बाय बाय.